ओम गुरुभ्यो नमः. भावानो, प्रत्येक व्यक्तीला जीवनात सुख पाहिजे असतंय. सुख मिळवण्यासाठी तरच तो धडपडत असतो. मात्र प्रत्येकाला सुख मिळत नसते किंवा प्रत्येकजण सुखी असू शकत नाही. फक्त काही लोकांनाच ते मिळत असतंय. सुख कुठं मिळतंय म्हणून तुम्ही विचारला तर सुखाचा विषय जे असतात ना, ते महात्म्यांचं वेगळे असतात आणि सामान्य माणसांचे वेगळे असतात. महात्मे जे असतात ते कर्म, विरती, योग आणि भाव या चार विषयामध्ये सुख बघतात. म्हणजे सत्कर्म करण्यामध्ये, वैराग्य भावनेमध्ये, योगमध्ये आणि शुद्ध भावना राखण्यामध्ये महात्मे जे असतात ना, ते सुख बघतात. सामान्य माणूस मात्र त्या विषयामध्ये सुख बघत नाही. सामान्य माणसांचं सुख वेगळ्या ठिकाणीच असतंय. ते कसं असतंय म्हणजे, अलस्यस्य कुतो विद्या, अविद्यस्य कुतो धनम, अधनस्य कुतो मित्रम, अमित्रस्य कुतः सुखम म्हणून सांगितलं जातंय. म्हणजे जो व्यक्ती त्याच्या जीवनामध्ये खरोखर मित्रांचं संपादणूक केलंय, म्हणजे ज्याच्याजवळ खरोखर मित्र असतात ना, तो मात्र जीवनामध्ये सुखी असू शकतो. कारण कष्ट आले की खरोखर मित्र असलेले काय करतात तुम्हाला माहिती आहे. कष्ट आले की लगेच ते कष्टाचे भागीदार होतात, कष्ट नाहीसे करतात. म्हणून ज्याच्याकडे खरोखर मित्र असतात तो मात्र या जीवनामध्ये सुखी असू शकतो. ज्याच्याकडे मित्र नाही तो सुखी असू शकत नाही, असं मला सांगायचं आहे. धन्यवाद.